तर पब्लिक, आम्ही निघलोय हंटरच्या लग्नाला. तर बघू शकता, मी, शुभम, आपला लाडका रील स्टार मिक्की, दत्ता, आपला डोरेमॉन दिसत नाही, तिकडे येतोय हळूहळू. बूट घेतलाय नवीन नवीन, कपडे बिपडे व्यवस्थित चाललोय आम्ही सगळेजण. दाढी केली, बघू शकता, कटिंग पण केली मी, इकडे कटिंग केली आणि इकडे नाही केली.
वन साइड कटिंग केलेली आहे पब्लिक.
तर अर्धी कटिंग करून मी उठून आलोय, ट्रेनला उशीर झालता म्हणून. तर आता अर्धी कटिंग मी नागपूरला जाऊन करणार आहे. तर आता ट्रेन येईन, तर bye bye guys. Finally train मध्ये बसलोय. तर इथं मला आजूबाजू सगळे गंजडी भेटलेले आहेत, तर लय त्रास व्हायला लागलाय, उगच आलो असं वाटायला लागलंय. तर गंजडी बघू शकता, सॉरी ते नाही येत आपले, इकडे आहेत.
हाय.
आणि यो मोठा गंजडी इथं झोपलाय पाय वर करून.
आता यो एम एस.
आणि आमच्यात नवीन ऍड झालाय मेंबर.
युट्यूबला जाणार आहे भैया.
तर तुम्ही बघितलेलं आहेत, लवकर या सगळ्यांच्या आयडिया मी मेन्शन करतो, जाऊन फॉलो करा यांना.
अरे रजिस्टर आहे भाई.
तर नमस्कार पब्लिक, आपल्या चॅनल मध्ये स्वागत आहे अर्ध्या तासाने. तर तुम्ही बघू शकता आम्ही पाच जण आलोय, आमचा सहावा ऍड झाला आमचा मित्र. तर हे सीट आहे, या सीटच्या खाली इथं आहे. ए यार टॉर्च मारलं त्याच्यावर.
ए भाऊ, मला दाखवायचं होतं.
तर हा आमचा शूटर आहे यार, सरक ना बाबा, कुठे आहे त्याचं डोकं बिकं? हा इकडे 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 दिसतंय, सरक. तर बघू शकता आमचा पार्टनर इथं झोपलाय सहावा. आणि आमची ट्रेन आहे, वर खाली सगळे माणसं बसले ते आमचे. यो आमचा प्रेम रोगी मिक्की. आणि सातवा बी पार्टनर ऍड झाला.
लाईट गेली दाखवत नाही का?
तर पब्लिक, अंधार होत चाललाय, काय भुका लागलाय सगळ्यांना, अंधार झालाय तर भुका लागलाय.
अंधार होत चाललाय, लावून नऊ वाजले.
तर जेवणवाला येणार नाही, कोण येणार नाही. आम्ही जनरल डब्यात बसून यायला लागलोय त्या हंटरमुळं. काय सांगू तुम्हाला, गरिबी आली, लय
हंटरशी आहे.
ए अरे यातन तरी सांग त्याला बुकिंग करायला याड्याची.
गरिबी आली. तर पब्लिक गुड मॉर्निंग सगळ्यांना.
देखो मेंशन किया भाई, देखो तेरी आयडी मेंशन कर.
तर सकाळ झालेली, बाहेर बघितलं ऊन ऊन पडलंय डायरेक्ट, सकाळ म्हणजे ऊन.
इधर से गिर रहा. अरे बाबा, माझी आयडीच नाही दिसत, इंटरनल कसं माहित पडल?
तर आमच्या नवीन मेंबरने आम्हाला जागा नाही दिली झोपायला.
तर good morning public, good morning all. इकडे झोपलो होतो इकडे.
<laughs>
बिड्या बिड्या इथं बघ ना.
चला उतरा लवकर, नागपूर आलंय, उतरलोय पब्लिक, पोहोचलो नागपूरला. तर पब्लिक आपले मित्र घ्यायला आलेत आपल्याला स्टेशनला. नागपूर स्टेशन कसं आहे, चमकतंय ना? दुसरा मित्र कुठे गेला? दुसरा मित्र आम्हाला मर्सिडीज बघायला गेला, आम्ही मर्सिडीज मधनं जाणार आहे आता. हे नागपूर स्टेशन आहे, नागपूर स्टेशन, नागपूरची पब्लिक बोले तो तकलीफ. कसे आहेत लोक?
घरी आल्या आल्या आम्ही थोडे शिकोऱ्याचे मजे घेतले, कारण खूप दिवसांनी भेटलो होतो, तर त्याला झोपीतनं उठवलं.
एक मिनिट एक मिनिट अरे बापरे काय
तिकडे हंटर आलाय रे, हंटर हंटर आला, हंटर. अ मयूर आला, अ मिक्की आलाय. फुल जाम दिसतोय.
गुड मॉर्निंग भाऊ.
Happy birthday.
आता एकदा.
काय झालं?
काय झालं? झालं का लग्न?
एक काम हा? झालं.
तर पब्लिक, आम्ही पोहोचलोय नागपूरला. आता नेक्स्ट ब्लॉग हळदीचा आणि लग्नाचा एक सोबत सोडणार आहे.
इकडे मिकेल दाखव पहिलं.
तर मी एंड करतोय ब्लॉग, चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे इथे सिगरेट पितोय.
तर आम्ही पोहोचलोय मैफिल मध्ये, आपल्या रूम मध्ये. शिकोऱ्या ये इकडे लवकर. थांबा, आमचा शिकोरा भाऊ मुताय लागलाय, तर त्याला भेटा आणि ब्लॉग एंड करतो. नेक्स्ट ब्लॉग सगळ्यांच्या सोबत असन हळदीचा आणि लग्नाचा, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. थांबा, आता शिकोरा आल्यावर परत लावू. तर पब्लिक बघू शकता तुम्ही, नवरदेव आलेला आहे छोटा हंटर, आणि हा माझा छोटा भाऊ छोटा शिकोरा. तर पब्लिक चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय. नेक्स्ट ब्लॉग लवकर अपलोड करेन, तर वाट बघा.